दिनांक 13 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत अरिबाई देवकरण प्रशाला येथे शहरस्तरीय व्हॉलीबॉल अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने 14 वर्षाखालील मुलांच्या संघाने VM Mehta प्रशालेचा 2-1 या फरकाने अंतिम सामन्यात पराभव करीत विजेतेपद पटकाविले, तर 14 वर्षाखालील मुलींच्या संघाने अंतिम सामन्यात BQK girls हायस्कूलच्या 2-1 फरकाने पराभव करीत विजेतेपद पटकाविले. या स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेने दुहेरी मुकुट संपादन केले. 17 वर्षाखालील मुलांना उपविजेतेपद. स्वामी विवेकानंद प्रशालेच्या 17 वर्षाखालील मुलांच्या संघाने या स्पर्धेत विजेतेपद पटकाविले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार माननीय प्रकाश एलगुलवार, उपाध्यक्ष माननीय अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी माननीय KD Patil, माननीय शशिभूषण एलगुलवार व मुख्याध्यापक माननीय श्री गोंदेकर यांनी अभिनंदन केले. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक माननीय सुभाष माने, माननीय गणपती कोळी, माननीय खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. विजेत्या दोन्ही संघाचे अहमदनगर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.